नमस्कार, मी doctor Deepak Tupe, Gau Urja health services private लिमिटेडच्या माध्यमातून मी आपणाशी संवाद साधत आहे. आपल्यासमोर हे रुग्ण आहेत की ज्यांना मॉडर्न सायन्सच्या भाषेमध्ये आपण IBS म्हणतो, इरिटेबल बॉवेल सिंड्रम, ज्याला ग्रंथोक्त भाषेमध्ये ग्रहणी म्हटलं जातं, की जिथे खाल्लं की पेशंटला ते अन्न न पचल्यामुळे न पचलेलं अन्न शरीराबाहेर म्हणजे जुलाबावाटे बाहेर पडत असतं. अशा प्रकारचा हा जो गंभीर आजार आज समजला जातो, अशा आजाराबद्दल आपल्यासमोर रुग्ण आहेत, त्यांचा आपण मनोगत ऐकणार आहोत. आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण सौ जयमाला जगन्नाथ जाधव, गाव पुसेगाव आहे. सध्या मी सातारमध्ये राहते आणि मला हा आजार 15 वर्षापासून झालेला होता. काही खाल्लं की मला लगेच जुलाब व्हायचे. भाकरी, डाळ, भात असं मी अगदी हलकं जेवत होते. थोडंही एखादं फळ किंवा मला खालचं लगेच मला जुलाबच होत होते.
15 वर्षामध्ये आपण काय काय उपचार केले होते या गोष्टींसाठी?
भरपूर केले, कोलोनोस्कोपी केली होती आणि मग आयुर्वेदिक झालं, ॲलोपॅथी औषधं झाली होती, परत होमिओपॅथी एक वर्ष ट्रीटमेंट घेतलेली होती. नंतर मग आता इथं गोऊर्जामध्ये मला चांगला फरक पडलेला आहे.
गौऊर्जामध्ये जे 15 दिवसाचे तुम्ही निवासी उपचार घेतले, त्याच्या अगोदरची तुमची स्थिती काय होती आणि आत्ता तुम्हाला या सगळ्या लक्षणामध्ये काय वाटतं?
फार पूर्वी म्हणजे आता गेल्या महिन्यात मी फार फार आजारी होते. खरं तर मला काही खाल्लेलं पचत नव्हतं. जसं तुला आठ एक जुलाब तरी होत होते. थोडंसं काही खाल्लं, अगदी थोडंसं म्हणजे साधारण मोकळा चाललं भात, तर मग मला लगेच जुलाब होत होते. अगदी मी खूपच कंटाळले होते. म्हणजे मला खूप खूप असं नाही का असं निगेटिव्ह होत आले होते खरं. मी 15 वर्ष मी सहन केला होता हा आजार आणि मी आता खूप थोडंसं निगेटिव्ह म्हणजे कसं मला काय बरं होणार आहे का नाही ह्या स्टेपला मी खरं आता येऊन पोहोचलेले होते. डॉक्टरांनी तसं मोकळेपणाने बोलले खरं. डॉक्टर मी आज रडले खरं या दिवशी, मला डॉक्टर मी बरी होणार आहे का, मी खूप औषध घेतलेली आहे, बऱ्याच लोकांची ट्रीटमेंट घेतलेली आहे. मला पोटामध्ये अन्न काही ठरतच नव्हतं, पाणी पण साधं बाहेर सुट पण मला लगेच मला त्रास होत होता आणि अगदी मी असे हातबल म्हणूया तसेच खरोखर झालेले होते. मला डॉक्टरांनी त्यांना असं विश्वास घेतलं, मग मग छान समजावलं, अगदी अगदी मला त्यांनी समजावलं की तुम्ही बऱ्या होणार आहात मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही मनात शांत ठेवा वगैरे. आणि इथं खरं ना मनावर उपचार होतात खरं, म्हणजे मानसिक पण आपला उपचार होत होतात आणि सर्व उपचार हा पण आजार खूप बघितला जात नाही ॲक्च्युली, म्हणजे पूर्ण आपलं शरीरच इथं कव्हर केलं जातं खरं तर.
मूळतः अशा आजारांमध्ये आपण आजाराला टार्गेट करून उपचार करून काही साध्य नाही होत आहे. आजाराचं मूळ कारण आपल्याला शोधावं लागतं, आजाराच्या मूळ कारणावरती आपल्याला काम करावं लागतं. या आजारामध्ये पेशंटचं पचन जे आहे ते पूर्णतः बिघडलेलं असतं आणि ते बिघडण्यामध्ये शरीराबरोबर मनाचाही प्रचंड मोठा सहभाग असतो हे आपण विसरतोय. आणि मानसिकता आणि शरीराचा सहभाग या दोघांचा एकत्रित विचार केल्यानंतर आपण जेव्हा या रुग्णावरती 15 दिवसाचे निवासी उपचार केले, त्या उपचारानंतर आता त्या खिचडी भात असेल, ज्वारीची भाकरी, मुगाचं वरण, अशा प्रकारचा हलका सुपाच्य आहार त्या पूर्णतः पचवू शकतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची फळं, जे की पहिलं कलिंगडसारखं फळ जरी खाल्लं तरी त्यांना लगेच जुलाब होत होते.
कोणती चिक्कू वगैरे पण काही खात नव्हते.
हां, तर आता इथे आता कोणकोणती फळं तुम्ही खाताय?
आता चिक्कू खाते, कलिंगड खाते, टरबूज खाते, असे फळं खाते, खजूर खाते, राजगिऱ्याचा लाडू खाते वगैरे.
बरं.
आणि थोड्या भाज्या पण थोड्या खाते अशा कमी, अगदी कमी तिखट घालून, पण भाज्या मला खायचं खूप दिवसांनी मी भाजी आणि भाकरी खरं मेथीची खाल्ली, म्हणजे असं वाटतं की खूप दिवसांनी मी जेवले व्यवस्थित जेवते असं वाटते मला.
आता असा आहार घेतल्यानंतर काही त्रास होतोय का तो?
नाही, आता काही होत नाही त्रास.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या आजारामध्ये आपल्याला निरीक्षण करायचं तर काय आहे, तर मल जो आहे, संडास जे आहे ती बांधून येणं, म्हणजे बसरट संडास न होणं, त्याला सडलेल्या अन्नासारखा वास न येणं, हे जे लक्षणं आहेत ना, त्या लक्षणावरती आपल्याला खूप काम करणं आवश्यक असतं. आणि या सगळ्या प्रकारच्या लक्षणामध्ये 15 दिवसाच्या उपचारामध्ये या पेशंटमध्ये आम्हाला खूप चांगले परिणाम मिळाले. यासाठी आम्ही गौऊर्जाचे संपूर्ण डॉक्टर्सची टीम, आमचे ट्रीटमेंट करणारे सगळे टीम, कर्मचारी सर्व, आणि मूळ म्हणजे आम्ही ज्या दैवताला मानून काम करतोय ती म्हणजे आपली भारतीय वंशाची देशी गाई, या सर्वांचा मी ऋणी आहे. धन्यवाद. बीपी आणि शुगरचा पण आपणास त्रास होता, त्याबद्दल काय सांगाल?
मला हा पण त्रास होता बीपी आणि शुगर, मला गोळी सुरू होती खरं तर 8 वर्षापासून. मी सध्या माझी पूर्ण गोळी बंद आहे 8 दिवसापासून. माझी बीपी आणि शुगरची गोळी पूर्ण बंदच आहे म्हणजे.
आणि आपण बीपी तर आपण इथे आपल्या इथे स्टेथो वगैरे घेऊन किंवा आपण या सगळ्या गोष्टींना इथे आपण मोजलेल्याच होता.
हो.
शुगरसाठी तुमच्या आपण ब्लड सॅम्पल टेस्ट पण करून घेतल्या, मग त्यामध्ये तुमचे शुगर लेवल तुम्हाला किती जाणवली?
माझी 122 होती मला नंतर 122 होती आणि जरा पूर्वीची 76 काहीतरी होती मला वाटतं.
म्हणजे जवळजवळ 15 दिवस तुम्ही कोणत्याही प्रकारची शुगर किंवा बीपीच्या गोळ्या खाल्ल्या नाहीत आणि तरीसुद्धा तुमची शुगर नॉर्मल आहे.
हो.
आपण ब्लड सॅम्पल टेस्ट करून घेतलं तरीसुद्धा शुगर आपली नॉर्मल आहे. मला एवढंच सांगायचं आहे की शुगर किंवा बीपी हे जे आजार आहेत, हे यांच्या गोळ्या ज्या आहेत त्या फक्त वाढलेली लेवल कमी करण्यासाठी किंवा कमी झालेली लेवल जी असेल ती वाढवण्यासाठी अशा पद्धतीने जे काही मेडिसिन्स दिले जातात, हे फक्त रिपोर्ट नॉर्मल करण्यासाठी आहेत. मित्रांनो, खरी गोष्ट ही आहे की शुगर किंवा बीपी जो शूट होतो त्याचं मूळ कारण जे आहे ते रुग्णाच्या शरीरामध्ये काहीतरी बिघाड होत आहे. तो बिघाड जर आपणास नेमकेपणाने शोधता आला आणि त्याच्यावरती जर आपण काम केलं तर बीपी आणि शुगरच्या गोळ्या खायची आपल्याला आवश्यकता पडणार नाही, हेच आपल्याला या रुग्णावरून दिसून येत आहे. धन्यवाद.